कल्याणमध्ये आता इलेक्ट्रॉनिक बाईक घेण्यासाठी सुवर्णसंधी. SN Motors Joy electric बाईकचे ऑथराइज्ड डीलर. पत्ता: कल्याण मुरबाड रोड, सिंडिकेट, कल्याण वेस्ट. कल्याण महामार्गावर क्रेन कोसळली, सुदैवाने जीवितहानी नाही. मध्यरात्री कल्याणहून मुरबाडकडे जाणारी क्रेन उल्हास नदीवरील रायता पुलाच्या सुरक्षा कठड्याला धडकून नदीत कोसळली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. तथापि या घटनेमुळे रायता गावातील रहिवासी संतप्त झाले आहेत. त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित कंपनीकडून पुलाची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे.
आपण पाहू शकता, कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर रायते उल्हास नदीच्या कठड्यावरून एक भला मोठा क्रेन खाली पडलेला आहे आणि या पडलेल्या क्रेनमुळे येथील कठड्याचं मोठ्या प्रमाणात असं नुकसान झालेलं आहे. हा कठडा त्वरित सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा क्रेन मालकाने बसून द्यावं, हीच आमच्या नागरिकांची मागणी आहे. कारण इथे वारंवार अपघात घडत असतात आणि अशाच प्रकारे कठडा तुटल्यामुळे अपघात होऊ शकतात. त्यामुळे हा कठडा लवकरात लवकर बनवण्यात यावा.